पाहू शकता ही आपली एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भेळ तयार झालेली. मस्तपैकी आता घेतो आम्ही मस्त टेस्टी झटपट एकदम चवीला तोंडाला चव आणणारी. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी अशी चटपटीत मस्त भेळ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य पहा, मी दुकानातून हे तिखटवाला शेव मुरमुरा आणलेला आहे मस्तपैकी. काकडी, टोमॅटो, कांदा, मटकी घेतलेली शिजून, थोडीशी मिरची पावडर आणि धनिया. मस्त त्याला कटिंग करून घेऊया आपण. आता आपण काकडी कटिंग केली, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो हे सगळं आपलं कटिंग करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण कटिंग केलेला कांदा सगळा मोकळा करून टाकूया. कटिंग केलेला टोमॅटो टाकून घेऊया. कटिंग केलेली कोथिंबीर, थोडीशी मिरची पावडर टेस्टसाठी, आणि याला सगळं याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालं. याच्यामध्ये आता कटिंग केलेली काकडी टाकून घेऊया आपण. कसं मुलांना छोटीशी भूक लागली असं बनवून खायला खूप छान टेस्टी लागतं मस्तपैकी. असं कधीतरी काहीतरी वेगळं. आणि भेळ खरंच खूप छान बनते ही, आम्ही नेहमी बनवतो. तो बोलला चला तुमच्याशी शेअर करूया. आता ही मस्तपैकी शिजवलेली मटकी आहे, हळद मीठ टाकून आपण शिजवून घेतलेली आहे तिला. मग कसं टेस्टला पण मुलं असे कांदा टोमॅटो खात नाहीत, तर असं भेळीच्या ह्याने तरी खातात. माझ्या मुलाला तो खूप आवडते. अशी खूप झटपट साध्या सोप्या पद्धतीने भेळ तयार झालेली. तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करा. वाटलं असं तुम्ही घरची जी भेळ असते त्याचंही बनवू शकता, घरी आपण बनवतो त्याची. माझ्याकडे नव्हते अवेलेबल म्हणून मी पॅकेट आणून बनवलेली आहे. खूप टेस्टी भेळ झालेली आहे. तर तुम्ही नक्की अशी ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye. पाहू शकता ही आपली एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भेळ तयार झालेली. मस्तपैकी आता घेतो आम्ही मस्त टेस्टी झटपट एकदम चवीला तोंडाला चव आणणारी.